उद्योगाचे काही सूत्र आहे, ते सूत्र मी तुम्हाला सांगतो. ते सूत्र असे आहे. पहिलं सूत्र आहे विजन. मला विजन पाहिजे, हे गुण असायला लागतात. दुसरं, मला अफाट अशी इच्छाशक्ती पाहिजे. अफाट, मी नुसती इच्छाशक्ती नाही म्हणलो, इच्छाशक्ती पाहिजे नाही, अफाट अशी इच्छाशक्ती पाहिजे, ते कोणीही बदलू शकणार नाही. माझ्या निर्णय घेतल्यानंतर मला कोणीही ढळू शकत नाही, अशी अफाट इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्ती अफाट निर्माण झाली. निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे. जाधव साहेबांनी सांगितलं ते पण झालं. निर्णय घेतला, निर्णय घेतला, त्यानंतर पुढे काय? अजून पण यश येत नाही. निर्णय तर घेतला. अपार कष्ट करण्याची तयारी पाहिजे. कष्ट पण करायला सुरुवात केले, अपार कष्ट केले, सतत कष्ट केले, तरी यश मिळत नाही. सातत्य पाहिजे. सातत्य ठेवलं तरी पण आपल्याला यश मिळालं नाही. संयम पाहिजे. काय पाहिजे? संयम. संयम ठेवला तरी पण मिळाला नाही. मग आता काय राहिलं? पुनरावृत्ती, ट्राय अगेन अँड अगेन. सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे लोणचे. कोणतं? प्रवीण लोणचे. तिसऱ्या पिढीमध्ये यशस्वी झालेला उद्योग आहे.